आली काकी. पिहू काय आणलंय पिशवीत?
डबरा आला काय डबरा? एक डबरा बोलतोय आपण घरातल्या माणसाला.
हा. आणि काय काय कसं असं बाहेर गेल्यानंतर असं जास्त वाटत नाही की अं, आपलं असल्यासारखं.
नवीन
पण तुम्ही कसं पहिल्यांदाच भेटीत एवढं चांगलं व्हिडिओ बोलताना त्याच्यापेक्षा पण चांगला होता, समोरासमोर भेटल्यानंतर बोलला.
हा हा
कृष्णा कोणा संग आला तू?
Apa sungguh?
आप आला नाही घरात. मी आंघोळ करत होती, कृष्णा दार वाजवत होता, मग हिनं उघडलं. तो रात्री झोपला होता. दाजीला म्हणलं कृष्णाला का आणलं नाही? दाजी म्हणला कृष्णा झोपला आल्या आल्या गावावरनं. सगळेजण केक खात बसल्या. तर आता माझा स्वयंपाक करून झाला. आत्यांनी चपात्या केल्या आणि इकडे मी थोडेसे भजी केल्यात आणि थोड्या बाव्या तळल्यात. ह्यांचा बड्डे पण आहे आज. आणि मीचा माझीच तब्येत नीट नाही आहे, त्याच्यामुळं दुसरं काय जास्त करता येईना. आपलं हे साधं सोपं केलं. खीर करायची होती पण ह्यांना अर्जंट जायचं आहे जयंतीला. आणि इथं बघा आत्यांना आहे र उपवास, आज रविवार, उपवासाच्या पापड्या तळायच्यात. दुसरं तेल ठेवलंय तापायला. काय हां देते महाग सर. तेल पण तापलंय असं वाटतंय मला. पापडी टाकून बघते. तेल तर अजून काय तापलंच नाही, मी तर म्हणलं तापलं असं. तर आता बघा चांगलं तेल तापलं इकडं. आणि शाबूच्या पापड्यात बघा ह्या टाकल्या तळाय. बाहेर कोणतरी आले, त्यांनी मुलांना पण खायला आणले, मुलं बसल्यात खात. तर दुपारी बघा ह्यांनी गेल्या जयंतीला आणि आज त्यांचा बर्थडे तुम्हाला सगळ्यांना माहिती. तर तुम्ही सगळ्यांनी विश पण केलं, त्यांना शुभेच्छा दिला, त्याबद्दल thank you. आणि त्यांनी पण thank you म्हणलंच असते बघा तुम्हाला. आणि आता सात वाजून गेलं, संध्याकाळची वेळ आहे बघा. आणि या ताई आणि दीदी बघा बराच वेळ झाला भेटायला आली होती. त्यांनी लागलेला बघा व्हिडिओ बघितला होता पडलेला गाडीवर नाही. आणि म्हणलेलं लय दिवस झालं यायचं होतं, पण गावाकडं होता ना तुम्ही, पाऊस होता भरपूर, सगळीकडेच पाऊस होता बघा. त्याच्यामुळे ह्यांना काय येणंच झालं नाही. आणि गावाकडनं आले की मग इकडं आले भेटायला. जवळजवळ बराच वेळ झाला, एक तास झाला आल्या तर गप्पा हे मारल्या. तर आता चालल्यात घरी. म्हणलं आता थोडासा व्हिडिओ घ्यावा. चहा केला तर पित पण नाही, तर चहा पण पित नाही, तर गप्पा हे मारल्या आणि आता चालल्यात घरी बघा. तुझं काय हं?
त्यांना लाव की बोलायला थोडं दे की त्यांच्याकडे.
काय झालं? लय शांत बसली दुर्गा माऊ झोपली, आत्या बसल्या तिकडं.
बोलतोय आपण घरातल्या माणसाला.
हा. आणि काय काय कसं असं बाहेर गेल्यानंतर असं जास्त वाटत नाही की अं, आपलं असल्यासारखं.
नवीन
पण तुम्ही कसं पहिल्यांदाच भेटीत एवढं चांगलं व्हिडिओ बोलताना त्याच्यापेक्षा पण चांगला होता, समोरासमोर भेटल्यानंतर बोलला.
हा हा
स्वभाव पण चांगला आहे प्रियंका ताईचा, ह्यांचा पण.
ती वाटतं की आपल्या घरातली माणसं घरातच बोलते, ती
हा.
ह्याच्या आधी पण आलता की तुम्ही, त्याला एक
ती बाहेरची असली वाटत नाही ती.
ह्याच्या अगोदर हा दोन महिन्यापूर्वी आलते.
दीड महिना होऊन गेला आलतात की. हम्म.
आणि बाहेरचं असलं की माणूस दबागतो बोलायला, नवीन माणूस आपण कसं त्याला बोलावं म्हणून दबागतो पण आमच्या घरी कोणी बी नाही येऊ द्या, फ्री बोलते सगळे एकामेकाला.
हा. आम्ही
हम्म.
हा.
सोमा काय सोमादादा म्हणजे पांडुदादा असं किती वेळा तर समोर गेले, पण माझं धाडस होत नव्हतं बोलण्याचं.
कोण बोलायचं ते ते होऊन कुणाला बोलत नाही ते आपण बोलले बोलते ते.
हं.
आता बाय म्हणजे जसं नवीन असते ती मग त्याच्यामुळे बोलत नाही ती. आपण बोललो भेटायला लोक आली.
बघा आता तुम्ही पण या घरी.
हम्म. भेटायला लोक आली त्यांना म्हणलं का नाही आर पोरांना खाली भेटायला आले ते लगेच येते ती खाली, बोलते ती, बसते ती, हिरो काढते ती, फोटो काढते ती.
हम्म.
आमचं सगळ्याचं फोटो काढून नेते ते. आम्ही आम्ही घरच्या माणसांना सांगणार की ह्यांना आम्ही भेटायला गेलतो म्हणून, आणि फोटो काढून दाखवाय नेते ते घरच्यांना, त्यांना खरं वाटत नाही.
मग काय तर. हम्म. एक वेळ तुम्ही दोघं पण या, सोमादादाला पण आणा, म्हणजे सगळेच या फॅमिली.
हं. हं.
तुम्ही दरबारीने बोलवता पण येणंच होत नाही.
त्यांचं घरच माहिती नाही.
आता नीट होत्या. आता ह्यांना जयंतीनं जयंतीवरनं आलं ना मग येतो.
म्हणजे कसं शाळा सुरू व्हायच्या अगोदर, शाळा एकदा सुरू झाल्या की पावसाळा सुरू.
आता जिंतीवर उद्याच्याला येईन ती जिंतीवरनं.
हम्म. उद्याच्याला आज मुक्कामाला.
पा पाचच मिनिटात, पाच मिनिटाचाच रोड आहे, लय लांब पण नाही.
हा.
हा इथंच मोनिका लॉन्ज.
मी काय करेन उद्याच्याला सा साडेसहा वाजता येईन, तुम्ही सात वाजता रोलला या हिंडायला.
चलायला या, चलायला
चला या,
चालेल की, येते.
सकाळना गाठ पडते म्हणजे.
चला या म्हणजे मग दोघीची गाठ पडेल.
एकदा घर माहित झालं ना आत्या येतात बघा तिकडं चालायला सकाळच्या पारे.
हो हो चालेल.
हा. तू नाही उठत, उठ म्हणलं उठ म्हणलं तर
नंबर आहे तुमचा?
हा.
उठत नाही.
आली काकी. पिहू काय आणलंय पिशवीत?
डबरा आला काय डबरा? एक डबरा जपलं दुसरं आलं.
आता पूजा पण आली बघा आणि येताना आणल्यात लाडू. कोणी दिल्यात?
आम्ही तिकडे गेलो होतो ना, त्या पूजा ताईंनी लाडू दिले आणि पूनम ताई म्हणले आमच्या प्रियांका ताईला लाडू द्या बरं का.
पूनम ताईकडं, पूजा ताईंकड.
पूजा ताई म्हटलं बरे आवर्जून देते. मग लाडू घेऊन
दाखव लाडू दाखव.
मग आता लाडू पण आणल्यात बघा.
आले खावा.
तर चला आता राधू पण खाते.
आता मी तर सुरुवात केली म्हणा खायला लगेच आणल्या आणल्याच खायला चालू केलं म्हणा.
हा आणलं आणलं खायला चालू केलंय बघा मुलांनी. राधूने पण घेतलं तर पोचलं बघा इथं घरी लाडू. द्या द्या करत होता लय. तर बघा आता व्हिडिओत आणलं तिथं लाडू म्हणा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर रात्री बघा त्या ताई आलत्या भेटायला आणि परत पूजा पण आलते. त्या ताई तासभर बसल्या होत्या. मग आठ वाजता इथनं गेल्या बघा त्यांच्या घरी. मग नंतर पूजाने मी बघा भांडी घासली. तिला म्हणलं होतं राहू दे, दोघीने मिळून भांडी घासली. भरपूर भांडी होती ना, काल दिवसभर येतच होते कोणी पण घरी भेटायला. मग दिवसभर काम पण गेलं आणि बाकीचं त्यांचं चहा पाणी. मग आता सकाळच्या पारी बघा उठल्यापासून कामच करते, झाडून हे बाथरूम घासले, टबभर कपडे धुतले. आणि आत्याला म्हणलं मुलांना पोहे करा म्हणलं होतं खायला. पोहे केलं तर आत्यांनी खाल्लं निम्मं आणि निम्मं तसंच आहे. आता पण एक ताई आलत्या बघा भेटायला, तर बारामतीमध्येच राहतात त्या. मग त्या पण आलत्या, त्या पण आताच गेल्या, त्यांना गडबड होती, त्या पण कामावरती चालल्या होत्या. चहा हे केला आणि मग आत्यांनी इथं कणिक मळली बघा चपात्या करायला. इथं अजून चपात्या करायच्या बाकी राहिल्यात. मी आताशी आंघोळ केली, सगळे कामं आवरल्यावरती घरातला पसारा हे थोडा आवरला. आणि आता भांडे अजून पडलं चहाची नाश्त्याची ह्याची इकडं सगळीकडं भांडे घासून तेवढे कमीच आहेत. मगाशी तरी अर्धे जाळी भांडे घासले होते. आता एवढ्यात बाथरूम घासते दोन्ही पण थर आला होता बाथरूम फार एवढे खराब झालते. आणि घेतलं पण आवरलं आंघोळ करायच्या आधीच.
तर इथले कपडे होते तरी अजून एवढे धुवायचे राहिला, एका ते घालून ठेवला दोन पिशव्यामध्ये साड्या आणि एक दोन ड्रेस आहेत मुलांचा. आणि इथला ढिगारा धुतला बघा, कसले म्हणजे लय कपडे होते. इथलं नीटनाटकं ठेवलं. आता म्हणलं जाळ्या उद्या काढा घराच्या, स्वच्छ करून तर घेतलंय, फक्त आता घराला जाळ्या आणि किचनमध्ये एकल्या जाळ्या झाल्या. किचन नीट करायचं आहे, तिथं पण खराब झालं. तिकडे टाकल्यात कपडे वाळाय, एवढे कपडे ढिगारा होता बारके बारके. तिकडं आतमध्ये पण टाकल्यात दोरीवरती गॅलरीत सगळे छोटे छोटे कपडे सासून ठेवले होते बघा, डबल टेबल पडलेले टाकल्यात वाळायला. ह्यालाच गेला एक तास हळूहळू धुवायला, टाकल्यात वाळा इकडं असे. आणि आता गोदडी आणि एक रग राहिली धुवायची, लोक म्हणलं आता पाच सहा दिवसांनी धुता येईल. तर चला आता मला भूक पण लागली, चपात्या करून घ्यावं म्हणलं. आणि आता गेला दुर्गाला घेऊन बाहेर, इकडलं पण झाले आवरून माझं. पूजा इथंच होती रात्री, भाऊजी आणि ह्यांनी तिकडंच जयंतीला राहिली होती रात्री. भाऊजी काय माहिती आल्यात का नाही, ह्यांनी आताशीच निघाल्यात. झाले आवरून, सकाळी उठून गेले पूजा तिकडं बघा जाती म्हणले, पारोस हे काढते म्हणले. रात्री आम्ही जेवणही केली इथं सगळ्यांनी आणि झोपलो मग. तर चला आता मी पण इथं मुलं मी लावायचं आहे. आणि ते दूध आणि पावडर पण नाही घेतली मी, घ्यायची बघा मला अजून. म्हणलं घ्या उरकून, तोपर्यंत एक दोन वाजतात बघा. ह्यांनी पण येतात, म्हणलं जेवण करा आता परत. रात्री मी केली ती फरसाणाची भाजी, काय खाऊच वाटत नव्हतं. वांगं बटाटे आणि डाळ रोजच करतो या, चवच नव्हती तोंडाला. फरसाणाची भाजी आवडत नाही तरी पण केली, मग खाल्ली तेवढी. आणि सकाळी इथलं थोडं येडंवाकडं पुसून घेतलं, कारण हे लय घाण धूळ बसली होती ह्याच्यावरती. भांडे काय मला तिथं ठेवूच वाटत नव्हती, एवढं दोन कडापं पुसली. आणि बाकीचं राहिलंय, बरण्या पण खराब झाल्यात बघायला, ते पण नीट करायचंय. आणि इथं तर काय सगळं घाण झालंय. आता किचन आलंय घासायला, सगळं खराब झालंय, कडाप किती घाण झालंय. तर आजारी असल्यामुळे किती घराची अवस्था बेकार होती. इतकी आता खराब झालं ना, करायला वेळ जाणार आहे. आणि जाळ्या पण झाल्यात बघा कोपऱ्याने, किचन खराब झालेले, किती जाळ्या झाल्या. ते एखादं घरी आलं काय म्हणत, तरी रोज कोणी पण येतं या. त्या म्हणतात असू दे आजारी, म्हणलं असंच असतं, करायचं हळूहळू. कसं झालं या. तर चला मी आता स्वयंपाक करून घेते, चपात्या करायच्यात मला अजून. चपात्याला लागते आता, मुलांना भुका लागत्या ना आता. आता मुलं खेळतात बाहेर, कृष्णा ओम सगळे सायकल खेळतात. कृष्णा तर काय ऐकतच नाही, त्याला मी किती ओरडून सांगते अरे हाताला लागन तुझ्या, त्याला भीतीच वाटत नाही हाताला लागायची. एवढं लागलंय तरी ऐकत नाही, सायकलच खेळतो. हा ओम सायकल चालवतो आणि हा पाठीमागं बसतो. ती नळी हाताला लागली तर केवढ्यात पडन. कृष्णा ऐकतच नाही, त्यालाच भीती वाटत नाही, मला ती बघून भीती वाटते. दुर्गा माव खेळते माती. दुर्गा सकाळी इथलं पण झाडलं होतं, बोरचं पाणी बघा कसं येतंय, सगळं पाणी खाली पडतंय. त्या दिवशी तर सगळं पाणी उकळत होतं ह्या बोरमधनं, आज तरी नाही, आज टिपकतंय इथनं नळीतनं. अरे पडशील की ओम, ओम उतर खाली, लागलं तर ना मी हानी ना ओम तुला. कृष्ण हाताला लागले ना तुला भीती वाटत नाही का? हाताला लागायची भीती वाटत नाही का? ए ओम, ए ए ए त्याला सायकल खेळू नको त्याला घेऊन, ती नळी लागलं ह्याच निघलंय ना त्याचं, ऐकत पण नाही तर काय करावं. दुर्गा चल घरात, तू पण माती खेळायला लागली. ए उठ उठ, चिखल खेळू नको आता, काय हिचं खरं नाही, तासालाच कपडे बदलावं लागतात हिचे. उठ ना, ए उठ, इथं जायचं नाही, इथं बाव होतो, उठ, लाईट आहे, उठ इथं उठ, बाव होतो, उठ उठ उठ, हात बीत लावचे वयाचं. आज पण आभाळ आलंय, पावसाचं वातावरण झालंय बघा कसं दिसतंय, असं भारी दिसतंय बघा, हिरवं हिरवं एकदम. पाऊस येतोय काय काय माहिती. दुर्गा तर काय ऐका ना, हाय काय किती ऐकतात का लेकरं आगाव आहेत, काय गरज आहे का जायची ह्यांना दोघाला? दोघं ऐकत नाहीत, काय करा ह्यांना, लागलं की बसायचे वरडत अजून.